आता ज्यावेळी असं होतं की तुमचा partner दूर चालला आहे किंवा इग्नोर करतोय, अशा वेळी दोन गोष्टी असतात. एक तर तुमचा फॉल्ट असतो किंवा त्याचा फॉल्ट असतो partner चा. एकतर तुमची चूक असते किंवा त्याची चूक असते. या दोन्हीमधूनच या गोष्टी होऊ शकतात, अदरवाईज या अशा गोष्टी घडत नाहीत. आता आपल्याला हे बघणं गरजेचं की बाबा चूक माझी आहे का तिची आहे, चूक माझी आहे का त्याची आहे, म्हणजे चूक माझी आहे का माझ्या partner ची आहे, हे कळणं गरजेचं आहे. तर पुढच्या सोल्युशनकडे आपण वळू शकतो, तर पुढच्या गोष्टी आपण समजून घेऊ शकतो. आता असं आहे की समोरच्याची जर चूक असेल, तो दुसरीकडे म्हणजे बाबा समोर माझा जो partner आहे त्याची चूक आहे, तो इग्नोर करतो, त्याचा इंटरेस्ट कुठेतरी कमी होतो आणि तो इंटरेस्ट तो दुसरीकडे कुठेतरी वाढवतोय, दुसऱ्या कोणाच्या तरी मागे आहे, कोणाच्या तरी जवळ येतोय, डबल डेट करतोय, हे अशा गोष्टी जर असतील तर मला वाटतं अशा partner पासून दूर राहिलेलं बरं. अशा partner आपल्याला इग्नोर करतात, आपण त्यांना त्याच्यापेक्षा जास्त इग्नोर केलेलं चांगलं कधीही. पुढची गोष्ट आहे की एखाद्या वेळी काय होतं की एखाद्याचा स्वभाव असतो किंवा मूड स्विंग्स होत असतात, तर अशा वेळी थोडं शांत राहिलं बरं. म्हणजे हां थोडंसं एकदा रुसं फुगं झाले की दूर होतं 2-4 दिवसांनी, 2-4 दिवसांनी ती किंवा तो परत येतो, परत बोलतो, परत जाणू शोणा पिल्ला चालू होतं, परत काळजी घेणं चालू होतं. तर अशा वेळी तो एक स्वभावाचा गुणधर्म असतो आणि काही मूड स्विंग्स असतात काही लोकांचे. तर अशा वेळी मी सांगेन की अशा वेळी 2-4 दिवस शांत राहिलेलं चांगलं, कारण आपल्याला आपला partner गमवायचा नाही आहे, पुन्हा ते नीट होणार आहे आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्या जास्त टोकाचे निर्णय अशा वेळी न घेतलेले चांगले. ओके. दुसरं असं की तुमचा फॉल्टसुद्धा असू शकतो, म्हणजे तुम्ही सारखं त्याच्यावर रागराग करणं, चुकीचं बोलणं, कमी लेखणं असेल किंवा शिव्या घालणं, मारझोड करणं, असे सुद्धा काही करणारे असतात. आणि या सगळ्याला मग partner एक दिवस कंटाळतो आणि सोडून कुठेतरी दूर जाण्याचा प्रयत्न करतो किंवा इग्नोरन्स वाढतो वगैरे या गोष्टी होतात. आता किंवा तुम्ही सारखं बाबा तो एखाद्या वेळी खरंच बिझी असेल काय असेल तर नाही तू इग्नोर करतोस, इग्नोर करतोयस, मला बोलतच नाहीस, माझ्याशी बोलतच नाही, ती असेल तो असेल, असं चालू असेल तर केअर करत नाही, काळजीच करत नाहीस, असंच करतोस तसंच करतोस. मग हे सगळं तो माणूस करून पण जर आपली काय म्हणू की आपलं भागत नसेल त्याच्यामध्ये, आपण सॅटिस्फाईड होत नसू, तर कुठेतरी तो माणूस पण त्याला पण वाटेल की यार मी एवढं करतोय तरी याला या व्यक्तीला काय होत नाही, या व्यक्तीवर फरक पडत नाही, ही व्यक्ती मी काहीच करत नाही असं म्हणतीये. तर हा सुद्धा तुमचा फॉल्ट असू शकतो. तर हे फॉल्ट जे आपले फॉल्ट आहेत ते मी सांगेल की तुमचा फॉल्ट असेल तर सुधारा. मला नातं पाहिजे, नातं जपायचं आहे तर त्याच्यासाठी एफर्ट्स घ्या. मग भलेही मला माझ्यामध्ये थोडेसे सुधारणा कराव्या लागल्या तरी हरकत नाही, जेवढं करता येईल तेवढं करा आणि स्वतःमध्ये बदल घडवून आणा जेणेकरून ते नातं टिकेल. हां, आणि हे सगळं करून पण समोरच्याला जर कळत नसेल, समोरच्याच्या डोक्यात हेच असेल की समोर किंवा समोरच्याची चूक असेल किंवा तुम्ही बदलून देखील समोरच्याला काही फरक पडत नाही आहे, तो व्हॅल्यूज करत नाही, तो अजून जास्त दूर चालला किंवा अजून इग्नोर करतो, तर अशा वेळी बाबा गेला सोडत, गेली सोडत म्हणा आणि सोडून द्या. बाकी मुव्हऑन कसं व्हायचं त्याच्यासाठी माझे व्हिडिओज ऑलरेडी याच्यावरती आहेतच. कसा वाटला व्हिडिओ मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील, Life related, career related, relationship related, family related, तर तुम्ही थेट माझ्याशी संपर्क साधू शकता. आपण दोघे त्याच्यावरती कॉलवरती बोलून एखादा छानसा काही मार्ग निघतो का ते बघण्याचा प्रयत्न करतो. लक्षात ठेवा, ही पेड कॉलिंग सिस्टम आहे, म्हणजे याच्यासाठी थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतात. खाली माझा व्हॉट्सअप नंबर फ्लॅश होतो 8010093939. या नंबरवरती तुम्ही माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. माझी टीम तुम्हाला तिकडे रिप्लाय करेल, सगळी माहिती तिकडे मिळेल तुम्हाला. ओके. याच्याशिवाय नातं जपताना नावाचं एक छानसं पुस्तक मी लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये म्हणजे बाबा जे रिलेशनशिपमध्ये नाही आहेत किंवा ज्यांना रिलेशनशिपमध्ये पडायचं आहे किंवा ज्यांचा ब्रेकअप झाला आहे, जे ऑलरेडी रिलेशनशिपमध्ये आहेत किंवा ज्यांना लग्न झालं आहे, अशा सगळ्यांच्याकडे एक संग्रही असावा असं एक पुस्तक आहे. फक्त 99 रुपयामध्ये आपण ते अवेलेबल करून दिलेलं PDF स्वरूपात आहे. ते सुद्धा तुम्ही या दिलेल्या नंबरवरून मागवू शकता. पुन्हा एकदा नंबर सांगतो 8010093939. शक्यतो व्हॉट्सॲपवरतीच करा, कॉल करण्यापेक्षा ते बेटर राहील. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तो टाटा, बाय, टेक केअर.